नमस्कार, मी Aradhana Tathe. गणेशोत्सवाच्या निमित्ताने आज मोदकाबद्दल थोडंसं बोलणार आहे. मोदक हे सुख, समृद्धी आणि आरोग्याचे प्रतीक आहेत. शक्ती आणि बुद्धी वाढवणारा असा हा प्रसाद आहे. घरातील लहान मुलांना तो आवर्जून द्यावा आणि सर्व लहान मुलांच्या आयांना माझी आग्रहाची विनंती आहे की गणेशोत्सवात दहा दिवस आपले जे पारंपरिक गूळ खोबऱ्याचे मोदक आहे तेच प्रसाद म्हणून करा आणि तेच मुलांना द्या. आजकाल जे खूप फॅड निघालं आहे की chocolate modak, vanilla flavoured, strawberry, butterscotch flavoured modak, तर कुठेतरी मला असं वाटतं की लहानपणी आपण मुलांना ज्या चवींची ओळख करून देतो त्या चवी पुढे आयुष्यभर मुलांच्या मनात आणि जिभेवर रेंगाळत असतात. मी माझ्या लहानपणीची एक छोटी आठवण सांगते की दर चतुर्थीला माझी आजी मोदक करायची आणि एकत्र कुटुंब होतं घरी, त्याच्यामुळे कामं खूप राहायची आणि खूप वेळ नसायचा तिला. तर रोजच्या पोळ्यांसाठी जी आपण कणिक भिजवतो त्या कणकेतल्या गोळ्यातलेच एकवीस छोटे गोळे ती पटकन वेगळे करायची, त्याच्या पाऱ्या लाटून गूळ खोबरं भरून मोदक करायची आणि दोन मुटकुळे. तर कुठलाही तामझाम नसायचा, म्हणजे काही त्याच्यामध्ये मोहन ती घालायची नाही की ते मोदक खूप क्रिस्पी झाले पाहिजे, पांढरे स्वच्छ दिसले पाहिजे असा तिचा आग्रह नसायचा. आणि ते तयार केलेले मोदक पटकन ज्या कढईत भाजी फोडणी द्यायची आहे त्याच कढईमध्ये तेल टाकून ती तळून घ्यायची पहिले आणि मग त्या उरलेल्या तेलामध्ये कढईत भाजी फोडणी घातल्या जायची. बरं, हमखास तळताना त्याच्यातले दोन चार तरी मोदक फुटायचे. मोदक फुटल्यानंतर तो गुळाचा पाक, त्याचं ते ब्राऊन कलरचं कोटिंग सगळ्या त्या मोदकांना लागायचं. पण त्या मोदकांची चव अजूनही जिभेवर रेंगाळते. ते इतके भारी लागायचे, इतके अप्रतिम लागायचे की तसे मोदक मी परत आजीच्या हातच्या मोदकाची अजूनही ती चव माझ्या जिभेवर रेंगाळते आहे. तर या गणेशोत्सवाच्या निमित्ताने मी तुम्हा सर्वांना आवाहन करते की तुमचे मुलं जेव्हा मोठे होतील तेव्हा मोदक म्हटलं की गूळ खोबरं हे कनेक्शन लागलं पाहिजे. मोदक म्हणजे strawberry flavoured, chocolate flavoured, butterscotch flavoured हे कनेक्शन लागू देऊ नका. या गणेशोत्सवात दहा दिवस जो तुम्ही मोदकाचा प्रसाद कराल तो पारंपरिक गूळ खोबऱ्याचा करा. थोडी खसखस घालू शकतो, थोडे ड्रायफ्रूट्ससुद्धा घालू शकतो, जे पंचखाद्याचे मोदक आपण म्हणतो ते. आणि प्रत्येक प्रांतानुसार तुमची काही परंपरा वेगळी असेल. तुम्ही ओल्या नारळाचे करू शकता, सुक्या नारळाचे करू शकता, उकडीचे करू शकता, तळणीचे करू शकता. पण पारंपरिक गूळ खोबऱ्याचेच मोदक करा. येणाऱ्या गणेशोत्सवाच्या तुम्हा सर्वांना अनेक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.